बोल चेंडू.
कधीपासून आले नदीवर?
कव्वा झाले.
कवाच आले का? मग किती मासे भेटलं?
राज.
रास रास मासे भेटले का? मला ते मासं काय करशील?
भाजी करून खाईल.
भाजी करून खाईल. शाळेत बिलेत जातो का नाही?
जातो.
जातो का? कितवीला?
चौथीला.
चौथी. पाऊस पडतो फुल. आणि यो बघा, <laughs> याचा कामच निराला आहे का. तर गाईज बघू आता यो मासा बघायला गेले आतमध्ये, याला मासा भेटतो का बघू. भेटला का रे? हा भेटला भेटला, एक भेटला. <laughs> जय महाराष्ट्र पब्लिक. तर स्वागत आहे आपला पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आपण जाणार आहोत पिसे डॅमला. आपली मित्रमंडळी येणार आहे. तर ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू डायरेक्ट Dam वरती.
अरे इकडे ना वरती,
तर गाईज आपण पोहोचलेलो आहे Dam वरती आणि बघू शकता पाणी देखील भरपूर आहे.
पण वरती रस्ता तिकडे आहे.
मागच्या वेळेस आपण आलेलो तेव्हा पाणी नव्हतं दोनदा, आणि आता फुल पाणी आहे. त्याच्यामुळे आपण अंग धावणार आहेत. आणि आपलं मित्र इकडे कुठे चालले रे?
अरे इकडे ना, इथे वरती रस्ता आहे इकडे.
तर वरती जायचं आहे आता. तर चला आ जाओ, दिखा दे कपडे लेने, आ जाओ भिवंडी.
आ जाओ आ जाओ, तो दिखा दूंगा. टू बी एच के.
तर गाई ज्या आईला यांना बोलवलेलं का बारा वाजता ना, आता एक वाजता आल्याने
यावी बाई इंडिया बांगलादेशच्या दहा वर बघल्या, त्याच्यानंतर आले तो.
मॅच बघून आल्याने.
काय काय
तर गाई आजचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, खूप भारी म्हणजे खूप भारी आहे. फुल पाणी सोडलंय डॅमचा. आणि या आपले दोन वारू बघू शकता तुम्ही मासे बकराला. चप्पल गेली वाहून गाई, घाबरले, चप्पल वाहून जाल.
तुम्ही काय गायच गायच आणले तिथं परलो असतो, वाचलो थोडासा.
यो बघ, पण आता ना काय काम आहे तुझा?
काय झालं?
चिप्स बघू शकता थंडा थोडा वेळ तो पण खाण्यात येणार आहे आता. आणि होते का मयूर कोंडरीचा हिरो काय हो? कुणाल मुजी घेऊन आलेले आहेत. प्रस्तुत कुणाल पाटील आणि दर्शन केने लाईव्ह ऑर्केस्ट्रा.
बॅग बघ, बॅग बघ, बॅग चालून गेलो तो.
हे बघ शाळेतले आले बॅग घेऊन, खोलू नका, शॉक भेटेल यांना.
खोल नको, खोल नको.
<laughs> तर गाईज इथं आपला ब्लॉगर भेटलेला आहे मित्र हर्ष टेकडेकर. त्याचा त्याच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा.
नक्की जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा.
आणि काय बोलती भावा?
काय बोलू, तुम्ही नक्की इथे व्हिजिट द्या एकदा पिसा डॅमला. बघा कसा सीन आहे, एक नंबर. आता बघितला नसेल कुठे तुम्ही सीन, असा सीन आहे. तर माझ्या नक्की चॅनलला जाऊन तुम्ही व्हिजिट द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आवडला तर करा, नाही तर नका करू, राग नाही येणार. धन्यवाद.
तर गाईज बघू शकता पाऊस आले आणि आमची धांदल उडालेली आहे. इकडं गल टाकीत लावले वाटतं नाही हो, पिसाले चांगला. कुणालनी मक्का भुजीत लावले इकडे. <laughs>
दाखवशील त्यान बाईला.
पाऊस पडतो फुल. आणि यो बघा <laughs> याचा कामच निराला आहे का. <laughs> जरा भेटले त्याला जरा
हे मास्टर पकडलं.
ना. इकडं मासेमारी चालू आहे भर पावसात. यो बघा याचा जरा बघा या पाऊस पडतो त्यानं अंग नाही धाव आणि इंजिन लावले त्यानं अंग धाव सुटले. गाईत कसं काम आहे याचा? आवडल्यास लाईक शेअर ठोको पटापट. मुर हे घेत का रोन्या?
काय नको बरं, जास्त घेतलं सर, बारीक झालं ते.
घेत मुर का बारीक झाले तुला? मग मोठं पाहिजे का तुला? चला मासे पकडायला या. मासे बघू शकता, हे पकडल्या. दाखवा रे मासे, मासे दाखवा मस्त पैकी. पिशवीन ठेवा ना, त्याच्यातल्या पालातील दाखवा. हे बघा मास
हे बघा मासं किती आहे त्याच्यात, मासं दाखवतोस तू शान्या.
बारीक आहेत ना, बारीक त्यांच्या अजिबात झालं ना.
बारीक नाही मग मोठं भेटेल करायला.
पातुकला बनवतील ना ते, पातुकला बनवा ना
फॉलो करा असा Rupesh Thakare.
फुल जोश मध्ये. आता आपण उरी टाकत आहे.
आता बोल ना,
ही बघ
ते घरी गेले का?
यांचा काही वाजा नाही, चप्पल गेली बघ. ही लावरी बघ, लावरी लावरी.
तुला गावाला का आले?
वा, लई बेकार माझे यो लेका हो, येऊ नका, येऊ मासा पकडते.
एक नंबर.
तर गाई तिथं बघा लहान पोरं मासं पकडतात आणि त्यांनी फिश टँक बनवले आहे बाटलीचा,
बाकीचा पुस्तक नाही येड्या. अशा प्रकारे ते मासे पकडतात.
बाटलीचा फिश टँक, गरिबांचा फिश टँक.
ही बघा ही बाटली आहे बघ, या पोऱ्यांनी बाटलीने मासा पकडले. कसा पकडायचा तुम्हाला सांगता. ही बाटली असते, बाटली म्हणजे एमटी असत, हिच्यान गव्हाचं पीठ टाकतात, नंतर ती ठेवतात तिथं, म्हणजे भेटतं असं मस्त मासा येते येतं. हे बघा एक आहे, तुम्हाला दिसत असेलच मासा.
बघा फिश टँक कसा, फिश टँक बाटलीचा फिश टँक.
नशिबाचा केले, नशिबाचा भेटला याला एक भेटले, याच्या अर्धी भाकर तरी काय लावून आले.
बोल चेंडू.
कधीपासून आले नदीवर?
कव्वा झाले.
कवाच आले का? मग किती मासे भेटलं?
राज
रास रास मासे भेटले का? मला ते मासं काय करशील?
भाजी करून खाईल.
भाजी करून खाईल. शाळेत बिलेत जातो का नाही?
जातो.
जातो का? कितवीला?
चौथीला.
चौथीला आहे. मग आता सुट्टी आहे का आज? म्हणून आज नदीवर आले. फुल मजा करतो का मग? कोण कोण आहे अजून जोडीला?
आर्यन, पनिया, वीर, नमी.
बस एवढेच का? हा मग फुल अंग धाव आणि फुल मजा कर आणि नीट घरी जा बाई.
बाई
<laughs> तर गाईज बघू आता यो मासा पकडायला गेले आतमध्ये, याला मासा भेटत का बघू. भेटला का रे?
हे का रे?
हा भेटला भेटला, एक भेटला. <laughs>
पहिले माझ्या माझ्या हातातला मासा घेतलेला ना मी, माझ्या हातातला मासा घेतलेला पहिले, नंतर व्हिडिओ बनायला तिला काही भेटला भेटला करत.
नाही नाही नाही, पकडले पकडले, नाही पकडले पकडले त्यांनी, पकडले पकडले.
माझ्या प्रूफ आहे, प्रूफ माझ्या प्रूफ आहे मित्रांनो.
तर गाईज आपल्या भावानी म्हणजेच कुणाल पाटील यांनी कोळंबी बघा कशी पकडलेली आहे आणि तो मस्त विका विकाला नेतो. कोणला पाहिजे असेल तर डीएम नक्कीच करा.
चिमण्या.
हे बघा कोणबी बियाणा सोराला
कोंबीचा बिया नाही बघा,
बघू शकता तुम्ही, भरपूर कोणबी आलेले आहे,
कोंबे आलेले आहेत का पकडलेले आहेत?
पकडले आणि आले आणि सगळा. आणि तो मासा बघ एक.
तेव्हा कोंब्याचा बियाणं
तर नक्कीच डीएम करा. आणि इकडे सगळ्या मासेमारीवाला ते लय बेकार मासे पकडतात.
यो मासा बघ कसं वाटत, मासा पकडतो बघ कसा. <laughs> मग कसं याला चापून मासा भेटेल का?
हे कुणाल येऊ की हातात कुणाल येऊ,
भेटला का? भेटला नाही भेटला.
कुणाल येऊ घे ना. हे बघ कुणाल असं दाबून
तर गाईज मासे वगैरे भरपूर भेटतात इथं, पण आपण काय आणलं नाही, पागेर वगैरे भुसा काय आणला नाही. दुसरे भरपूर मासे बघायला. आणि आता हे कटाळलेले आहेत, आता आम्ही निघणार आहे घरी जायला.
अरे कटाले प्रजेश कटाले, मी नाही कटालो.
तर हे कटाला आले ना फुल वैतागलेला, ते अंग पण नाही धरली त्यांनी.
मी पूर्ण दिवस थांबलो इथं, पण जेवणाची सोय झाली ना आमची.
तर गाईज चला भावांनो, आता आपण निघू.
यावेळी आम्हाला पाहुणे म्हणून बोलवलेलं.
ये आम्हाला पाहुणं बोलवलं जाणार नाही, ये लवकर घरी जायला निघतान.
बाराला येतं बारा दहाला बोलवलं ना, बाराला येतं.
हो तर चला आता या मस्त निघू.
अरे ते कुल्फी पण घे ना,
कुठे आहे?
कोण बी कुठे आहे?
बघ ना इथं काय भेटत तिथं जा ना.
तर गाई चला आता मस्तपैकी निघू, बघू आता कुठे जायचं आहे का नाही, नाही तर ब्लॉग आपण इथंच एंड करू.